दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल? खूप मोठा दिवस महाराष्ट्र दिन आणि आजच्या दिवशी तुमचा अं, तुमच्या बैलांनी गुलाल केला, काय सांगणार आजच्या शर्यतीबद्दल?
आज अ, एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त या पारंपरिक मोठ्या शर्यतींचा आपला खेळ इथे उसाटण्याला भरला. तेथे आमची शर्यत जिंकली आम्ही आम्ही गुलाल मिळवला आणि आमचा पैरेकरी दिनेश दुधकर भाल यांचा चंद्र होता. अतिशय सुंदर गाडी पळाली आणि आम्ही शर्यत जिंकली, त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे.
दादा, जा- अं, खूप कमी वेळात अं, भवानीने खूप मोठी उंची गाठत घेतली, कारण अं, मुंबईमध्ये जास्त भवानी दिसत नाही. काय सांगणार दादा, खरेदी कुठली नक्की त्याची?
त्याची खरेदी नाशिक चांदवडची आहे आणि खूप कमी वेळात म्हणजे आम्ही महेशशेठ पाटील ताडाली भिवंडी आहे यांचा पूर्वीपासूनचा खेळ आहे आणि आमचा खेळच असा आहे, आम्ही नम्रातच खेळतो आणि चालू सीझनची आत्ताची सर्वात टॉपची खरेदी आहे त्याची, त्याच्यामुळे कमी वेळात त्यांनी जास्त नाव केलेलं आहे.
दादा, वयाने पण अं, अं, लहान आहे आणि उंचीने पण लहान आहे. काय सांगणार, स्ट्रक्चर घोड्यासारखं आहे. काय बघून आणि कोणाची नक्की नजर पडली या बैलावर आणि खरेदी करण्याचा निर्णय घेतला?
आम्ही बैलाच्या शोधामध्ये होतो. आम्हाला नाशिकचे आमचे मित्र आहेत अ, ते, अ, सुमित टेटे आणि नितीन दादा यांनी महेश शेठला ॲड्रेस दिला. आम्हाला बैलाचा ॲड्रेस भेटल्यानंतर आम्ही त्याच दिवशी लगेच निघालो आणि त्यांच्या घरी गेलेलो आणि बैलाचा आम्ही बांधा वगैरे बघितला, पळून बघितला आम्ही बैल आणि पळून बघितल्यानंतर बैलाचं असं वै- वैशिष्ट्य आहे की बैल फक्त घोड्यामध्ये पळालेला होता. बैल बैला बैलात कधी पळालाच नव्हता. पहिल्यांदा आम्ही घेतला तेव्हा त्याला बारडीला बैला बैलामध्ये पळवला आणि बैल बैलामध्ये चांगला पळाला.
लहानपणापासून त्या जुन्या मालकांनी त्याला घोड्याबरोबर पळवल्यानं शिकवलं, तुम्ही असं सांगताय. कधी त्याला बैला बैला तुम्ही झुपलं नव्हतं आणि बाडीला तुम्ही डायरेक्ट बैलाबरोबर झुपलं, तेव्हा मनात काय विचार होता, बैल पळेल किंवा नाही पळणार, ते काय मनात विचार होता तेव्हा, काय सांगा?
बैल घोड्या बैलामध्ये एक पण गाडी हरला नव्हता आणि त्या क्षेत्रात तिकडे नाशिकच्या घोडा बैला क्षेत्रामध्ये टॉपमध्ये पळत होता बैल. त्याच्यामुळे आम्हाला खात्री होती का बैल पळेल बैला बैलात, म्हणून आम्ही डायरेक्ट त्याला बैलातच पळवला आणि डायरेक्ट बिंजोची मोठीच गाडी केली आणि बारडीला पण आम्ही पहिल्याच ह्याच्यात प्रथम क्रमांकाचे मानकरी झालो होतो.
दादा, आजची आपण मैदानातील अ, सगळ्यात मोठी बिनजोड होती, पहिली जी बिनजोड जी आज झाली त्यात तुम्ही विजय झाले आणि असे तसे विजय नाही झाले की दोन ते तीन छकड्यामध्ये विजय झाले. काय काय अभिमान वाटतो आज आपल्या बैला बैलाबद्दल?
आता बैल विजय झाल्यानंतर आम्हाला अभिमान भरपूर वाटतो, पण अं, आम- आमचे जे पहिरेवाले आहेत दिनेश शेठ, त्यांनी नाव सोडला होता. त्यांना फोन आला ते कासण्याचा हरण्या बैलवाल्यांचा, मग त्यांनी मला फोन केला का मला फोन येतो समोरच्या बैलाचा, कासनेवाल्यांचा, गाडी जमवायची का? मी बोललो जमव मग, जमत असेल तर. गाडी त्यांनी जमवली, आमची गाडी जुळली आणि मागे गाडी आमची चंद्रच्या सोबत पळालेली. आता पुन्हा एकदा चांगली जी पळाली आणि आम्ही सुंदर विजय प्राप्त केला, त्याच्यामुळे आम्हाला खूप आन- आनंद आहे.
आज त्याच्या अ, चंदर बरोबर तुमची दुसरी शर्यत होती. चंदरचे आणि अ, भवानीची गाडी अतिशय वेगाने पळाली. आजच्या मैदानात सगळ्यात टॉपची शर्यत होती आणि आजच्या मैदानात सगळ्यात स्पीड जास्त होता बैलाला. काय सांगणार? आणि अतिशय मैदानात अतिशय स्पीडने पळणारा बैल, एकदम घोड्यासारखा त्याचा स्ट्रक्चर सुद्धा आहे, पण बैल एकदम शांत आहे. एका दाव्यावर तुम्ही बांधून ठेवलाय. काय एवढा म्हणजे जर अचानक कोणाला मारेल त्याचा पण तुम्हाला काय वाटत नाही, पण बैल मारतच नाही, एकदम गप्प बसला, एका दाव्यावर तुम्ही सोडलाय. काय सांगा? असे खूप बैल, एवढे स्पीडचे बैल खूप कमी असे बघायला भेटतात की त्यांना एका दाव्यावर ठेवतात. काय सांगाल?
बैल अतिशय शांत आणि एकदम रुबाबात चालणारा बैल आहे. हा बैल बोलला ना तर या बैलामध्ये खूप असे गुण आहेत जे कन्याचे मिळते जुळते आहेत. कन्या पण एकाच डावा या डाव्यावर असायचा, कन्यासारखं थोडा त्याला बाग पण आहे आणि एक मारत नाही, देवगुणी बैल आहे तो पण, काय मान नाही हलवणार, पाय नाही उचलणार. त्याच्यामुळे त्याला आम्ही एका पागेवर ठेवतो आणि तो मस्त आता बघा आराम करतो. असाच एकदम शांत स्वभावी बैल आहे तो.
कण्याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारणार होतो, पण दादा एवढा देवगुणी बैल आणि जवळजवळ कन्याला तुम्ही शर्यत क्षेत्रातून रिटायरमेंट देऊन सात ते सात वर्ष झाले, त्याच्यानंतर महेश दादांना एकही बैल असा टॉपचा जो लागत नव्हता. खूप मोठ्या मोठ्या रकमेच्या खरेदी केल्या, मला सुद्धा माहिती आहे, पण बैल जो पाहिजे तो लागत नव्हता. काय सांगणार, कण्याच्या नंतर बैल अं, मालकाला बैलच लागत नाही, त्याच्या मधला अनुभव कसा असेल, काय सांगणार, काय वाटतं त्याबद्दल?
आता कन्या कन्याच आहे, त्याच्यासारखा बैल आपण शोधायला गेलो तर सापडणार नाही आणि तसा होणार पण नाही. परंतु बैल आहे, बैल आम्ही भरपूर खरेदी केले. त्याच्यानंतर जेव्हा कन्या पळायचा ना तेव्हा आमचे काका आहेत महेश मोकल हे आणि विकास टेमगर आणि टेमगर आमचे ग्रुप आहेत दोन चार, ते सर्व बघायचे. तेव्हा मी शर्यती क्षेत्रामध्ये भरपूर लांब होतो. पण आता जेव्हा बैला आम्ही घेतो तेव्हा बैलांच्या मी एकदम जवळीक आहे. आणि बैल आम्ही घेतली भरपूर, याच्या आधी गरुड्या घेतलेला, देवा घेतलेला, अजून दोन तीन बैल आम्ही आणली. पण बैल असा आमच्या नंबराच्या शौकसारखा बैल नव्हता, त्याच्यामुळे आम्ही जरा त्यांना पण कुठेतरी काढण्याचा विचार केला आणि आता वस्तू घेतली आहे ती भवानी आहे. मला तर वाटतं आई भवानीचा आशीर्वाद घेऊनच आमच्या इथं आलेली आहे.
बरोबर.
तिने असंच महेश शेठचं नाव करावं असं माझी खूप इच्छा आहे.
दादा कण्याबद्दल थोडा प्रश्न विचारतो. कन्याची खरेदी कुठली होती? कारण महाराष्ट्रात कन्यासारखा अजून एकही बैल पैदा झाला नाही आणि याच्या आधीही नव्हता. काय सांगणार त्या बैलाबद्दल? कारण त्याचा जो स्ट्रक्चर होता तो अजूनपर्यंत कोणत्याच बैलाला बघायला भेटणार नाही. काय सांगाल कण्याबद्दल? सांगा थोडं जुन्या आठवणी.
कन्याबद्दल मी सांगतो, कन्याची खरेदी जालन्यावरून झाली होती. त्याचे मालक अं, सर होते विलास अं, हे आता पवार आहेत ना, त्यांचे बंधू, त्यांचा बैल आहे त्यांचा. आणि कन्या बैल जेव्हा पहिल्यांदा आलेला ना, तो मी एकदम लहान होतो. देवरुंगला, देवरुंग भिवंडीला अड्डा व्हायचा, तिथे बैल आणलेला. आणि तेव्हा आमचं नातं आहे महेश शेठचं आणि आमचं, ते काका होतात माझे. तर मी असंच बैल बघायला गेलो. बैल त्यांनी एका दाव्याला बांधला होता. बैल दोन राऊंड मारायचा, बसायचा, दोन राऊंड मारायचा, बसायचा. मला वाटलं ह्यो काय करेल. त्या टायमाला मास आणि मानक्याची एक नंबर टॉपची गाडी होती. दोन वर्षाची गाडी, अपराजित गाडी होती.
दोन वर्ष अपराजित गाडी.
त्या गाडीवर आमचं पोप पोपट्या आणि कन्हैया ही गाडी फिरवली आणि त्या गाडीला तेव्हा कन्हैयानी पहिल्याच याच्यामध्ये हरवलेला. तेव्हा पण कन्हैया म्हणजे एकदम नजरेत आला आमच्या.
ज्यांनी कन्याला पळताना बघितलं ते कन्याच्या आठवणी कधीच विसरू शकत नाही आणि ज्यांना पळताना नाही बघितलं त्यांना तुम्ही काय संदेश द्याल कन्याबद्दल? काय सांगणार त्यांना? तुमचा तुमचा अनुभव कन्याबद्दल तुम्ही पब्लिकला काय सांगणार, ज्यांनी पळताना नाही बघितलं कन्याला? मी पण लहान होतो, पण मी सुद्धा कन्याला प- प- पळताना बोनिवलीच्या अड्ड्यात बघितलेलं आहे. काय सांगणार तुम्ही?
कन्हैयाचा पळ भरपूर होता आणि त्याचं पळ भरपूर होता एकदम. कन्हैयाचं एक वैशिष्ट्य मी सांगतो, पूर्ण अखंड महाराष्ट्रात नाही, अखंड हिंदुस्थानामध्ये असा बैल नसेल ज्याने कधी स्वतःहून गाडी बाहेर नाही नेली.
नाही.
त्याला कोणत्याही खांदी टाका, कसंही टाका, आतून टाका, बाहेरून टाका, परंतु जोपर्यंत तो पळाला त्याच्या आयुष्यामध्ये तेव्हापर्यंत त्यांनी स्वतःहून गाडी म्हणून बाहेर नेली नाही. हे त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
आणि कन्या सुद्धा दादा एकच दाव्यावर असायचा आणि अजूनही म्हातारपणात त्याला पायाचा त्रास चालू आहे, नीट खालती बसता येत नाही, पण त्याच्या अंगाला एकही डाग नाही, अजूनही पांढरा शुभ्र आहे. म्हणजे मालकाने त्याच्यावर अजूनपर्यंत ठेवलेला विश्वास. दादा, काय सांगाल?
क- महेश शेठचा कन्हैयावर जीव भरपूर आहे आणि त्यांचं त्याच्याकडे लक्ष पण भरपूर असतं. ते या बैलांना एक वेळ खायला मी दिला का नाही विचारणार नाही, पण ते कन्हैयाचं तिकडे खायला खुराक नसला, काय नसला, त्यांना त्या नसला की त्यांची चिडचिड होते. आणि त्या बैलासाठी त्यांनी आता घर बांधीत घेतलंय, तिथे लगेच गोठा बांधला.
दादा,
पहिले गोठा बांधला, आता घराचं काम चालू आहे. एवढं त्यांचा कन्हैयावर जीव आहे.
मी एकदा महेश दादांची मु- मुलाखत बघितलेली मागच्या वर्षी की त्यांनी त्यांच्या अं, जेव्हा त्यांचे वडील होते, वडिलांनी त्यांच्या वडिलांचे निधन व्हायच्या आधी एकच सांगितलेलं, काही झालं तरी चालेल, क्षेत्र बंद झालं तरी चालेल, पण कन्या कधी विकू नको. दादा, काय सांगणार? अंगाला काटा येतो हे वाक्य ऐकल्यावर, काय सांगणार त्याच्याबद्दल?
महेशशेठ पाटील ताडाली-भिवंडी यांनी मला ते वाटतं स्वतः ते मला बोलले नव्हते कधी, पण ते बोलले होते मुलाखतमध्ये का स्वतः त्यांनी शोक बंद करायचा निर्णय घेतला होता.
तर अण्णांना त्यांचे स्वर्गवासी वडील परशुराम रामचंद्र पाटील हे ऍडमिट होते ओकाड फोर्टिस हॉस्पिटलला. तेव्हा दादा पाटील पलसखेड यांचा लखन बैल आम्ही उतरवणार होतो. ते इतके आजारामध्ये असताना त्यांनी महेश शेठला बोलवलं आणि सांगितलं की मला व्हिडिओ दाखव, कोणता बैल आपण उतरवणार आहे ते. आणि तेव्हा त्यांनी निर्णय घेतला की आता मी अण्णांच्या नावासाठी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत शौक शर्यतींचा चालू ठेवणार स्वतःच्या वडिलांच्या नावासाठी.
महाराष्ट्रामध्ये ज्या बैलाला देव मानलं जातं म्हणजेच मोठा लक्षा, सलग तीन वर्ष त्या बैलाला कोणीही हरवू शकला नव्हता, नाही घाटावर नाही मुंबईमध्ये. ती गाडी आपल्या सोनारपाड्याच्या मानक्याने आणि कन्याने मारली होती. दादा, ती ती व्हिडिओ अजूनही गाजते आणि ती व्हिडिओ ज्यां जे लहान होते, ज्यांनी शर्यती क्षेत्र चालूही नव्हतं केलं, त्यांनी तो व्हिडिओ बघून आता कन्या कसा होता ते ते व्हिडिओ बघून त्यांना समजलं असेल.
हो.
तर तुम्ही काय सांगणार त्या वेळेच्या जल्लोषाबद्दल? तुम्ही मैदानात होते किंवा नव्हते, पण तो जल्लोष कसा असेल सांगा.
त्यावेळेस मी मैदानामध्ये होतो, घेसरला गाडी झालेली ती.
बरोबर बरोबर.
मी शर्यत बघायला आले गेलो होतो वडिलांसोबत. तेव्हा क- छोट्या लक्ष आणि मोठ्या लक्ष यांना हरवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती.
खूप मोठी गोष्ट.
त्यांनी नाव दिला, नाव दिलं दिला महेश शेटने नाव फिरवलं त्यांच्यावर. आणि तेव्हा पहिल्यांदा मुंबईमध्ये छोट्या लक्ष आणि मोठ्या लक्षाला मानके आणि कन्हैया यांनी हरवलेला हा इतिहास झालेला तेव्हा.
इतिहास आलेला, इतिहास आलेला. बरोबर.
ही शर्यतच आहे ती आता व्हिडिओ आहे म्हणून, परंतु ती इतिहास जमा झालेली शर्यत आहे.
बरोबर
त्या अपराजित जोडी तीन वर्ष होती ती.
बरोबर.
त्यानंतर लक्षाला पण मोठ्या लक्षाला, नंतर मोठ्या लक्ष आणि कन्हैया पण एकत्र पळाले. परंतु माझ्या मी बघण्याच्या दृष्टिकोन मी शर्यती बघायला जायचो तेव्हा मोठ्या लक्षाला हरवणारा कन्हैयाच्या एवढा हरवणारा बैल कुठलाच नसेल.
कुठलाच नव्हता, कुठलाच नव्हता.
भरपूर वेळा कन्हैयाने त्याला हरवलेलं आहे.
बरोबर बरोबर. दादा, दोन शब्द दादांना विचारूया आपण याच्याबद्दल. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आम्ही लहान होतो, कन्या कन्या तेव्हा पळत होता. तुमच्या नजरेतला कन्या काय सांगाल आपल्या पब्लिकला? कन्याच्या काही इतिहासातल्या गोष्टी सांगा आणि ज्या कोणी कधी विसरू शकत नाही अशा कन्याचे काही ठराविक शर्यती आणि ठराविक अनुभव तुमचे सांगा.
माझा मित्र जालन्याला शिवाजी पवार याने आम्हाला कळवलं की असं असं बैल आहे जालन्याला, हा बैल तुम्ही घ्या, मुंबईला आणा आपल्याला. तर मी महेश शेठला बोललो का असं असं आपलं बैल आणायचं आहे. शेठ बोललो ठीक आहे, आपण हे करू. आम्ही गेलो जालन्याला, स्वतःचे बैल पाहायला. शेठ बोलले का काय करेल मग, एकदम छोटा बैल होता, म्हणजे त्याची कीर्ती खूप खूप छोटा होता.
हाईट छोटी, हो हो, पण तो बाग जरा वैशिष्ट्य होतं त्याचं.
हा, तर बोललो बघू एकदा आपण ट्राय तर करू, आणायला काय जातो आपल्याला. बोलले ठीक आहे. शेठ बोलले उतरू बैल. आम्ही त्या <clears throat> अं, देवरुंगला आणलं. तिथे आम्ही ते पोपटावर घालून मांस मानक्याची गाडी मारली. तेव्हा बैलाचं सगळं हे पाहिलं ना, आम्ही दोन तीन अड्ड्यांनी बैलाचा व्यवहार करून घेतला.
त्या टायमाला कन्याची रक्कम किती मोजली होती?
दहा लाख छप्पन हजार.
जवळजवळ त्या गोष्टीला दादा बारा ते चौ- चौदा वर्ष झाले.
बारा चौदा वर्ष झाले.
कन्या आता जवानीत असतात तर काय बदल असते?
त्या टाइम- त्या त्यावेळेस मीडिया नव्हती.
मीडिया नव्हती, बरोबर दादा.
फक्त एक मीडिया असती तर का नाही आज पण इंस्टावर हे खूप म्हणजे फेमस असतात. असे ल- लक्षाच्या टायमाला पण मीडिया नव्हती. असे नामचीन बैल होऊन गेलेले आहेत. मा मानक्या झाला, त्या टायमाला असं मीडिया नसल्यामुळे ते बैल आ- अंधारात राहिलेले आहेत.
पण दादा तुम्ही सांगता अंधारात, पण तसं काहीच नाहीये. लहान मुलांपासून ज्यांना बैलगाडी शर्यतीचा नाद आहे त्यांचे घरचे या काही ठराविक बैल आहेत त्यांचा इतिहास नक्की सांगतात, बरोबर दादा.
नक्की सांगतो.
आणि त्या टायमाला कन्याची जेव्हा एवढी मोठी रक्कम तुम्ही मोजली आणि आता कन्या आपला म्हातारपणात आहे, जर कन्हैया आता जवानीत असता काय वेगळेपण असतं?
भरपूर वेगळा पण असता. आता सध्या तो टॉप मध्येच खेळला असता शंभर टक्के तो.
बरोबर दादा. तेव्हाही तो टॉपमध्येच खेळत होता दादा. तेव्हा कन्या पळत होता, मीडिया नव्हती, बरोबर सांगता तुम्ही. पण कन्या जेव्हा पळत होता तेव्हा कन्या अतिशय शांत आणि अजूनही अतिशय शांत आहे. जेव्हा कन्या घाटावर पळायला जायचा आणि जेव्हा कन्या मुंबईमध्ये पळायला जायचा त्याच्या स्पीडमध्ये किंवा पळण्यामध्ये काय अंतर वाटायचं तुम्हाला?
काहीच नाही, जो स्पीड लावतो तो स्पीड लावायचा. आता आम्ही त्यांना इथे औरंगाबाद नक्षत्रवाडीच्या खेळायला नेलेलं, तिथे पण अं, एकच फेर एकच याच्यामध्ये आम्ही नंबर घ्यायचा आणि बसायचो. तीन दिवसाचा खेळ असायचा, एकच पल्ला टाकायचा ना बस.
सेकंड काट्यासारखा हिस्सा.
सेकंड घाटामध्ये तीन दिवसाच्या खेळामध्ये एकच पल्ला टाकायचा, गपचूप बसायचा. मग ते शेवटला बक्षीस समारंभ असायचा त्या टायमाला मग ते आमदार बिमदार बोलायचे आम्हाला कसा पळतो ते तर बघू दे. आणि बैलच त्या टायमाला त्या घोड्यासारखा होता. लोक म्हणजे कन्याचे खूप मोठे फॅन होते.
दादा असा बैल अजूनही कधी पैदा झाला नव्हता आणि याच्या पुढे होईल का नाही माहित नाही.
ना होणारही नाही.
नाही नाही बरोबर आहे.
नाही,
पण तो बैल आपल्या दावणीला आणि आपल्या ग्रुपच्या नावाने किंवा आपल्या नावाने पळतो, त्याचा काय सार्थ अभिमान वाटतो तुम्हाला दादा?
खूप अभिमान वाटायचा म्हणजे खूप म्हणजे खूप अभिमान.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
महेश शेठला तर कोणी ओळखायचंच नाही, म्हणजे बैलाचा मालक मला मलाच समजायचे. आम्ही एकदा कदमवाडीला गेलेलो, अं, घाटावर घेऊन गेलेलो बैल कन्या. आम्ही असं चाललेलो तर लोक बोलायचे बघ कन्याचे मालक. म्हणलं, मी नाही कन्याचा मालक, ते महेश पाटील आहेत, मी नाही महेश पाटील. तर ते महेश पाटील ते म्हणजे भरपूर जण मला तसं महेश पाटील समजायचे.
दादा अं, जेव्हा तुम्ही आता सांगताय की बैलाचे मालक ते असून पब्लिक मला बैलाचे मालक समजत होते, मी सुद्धा कन्याच्या दोन ते तीन शर्यती बघितलेल्या आहेत. लहानपणापासून अं, मी कन्याला बघतोय, पण त्याची चाल जी होती ना जरा वेगळेपणच होतं, घोड्यासारखी, बरोबर दादा.
वेगळं एकदम घोड्यासारखी चाल होती.
आणि महेश दादांच्या वडिलांचं पण दादांनी सांगितलं काही अनुभव. आणि आता भवानी बैल पळतोय, याच्याकडून काय बघताय तुम्ही? याचा याचं भविष्य कसं बघताय?
याचं भविष्य आम्ही जेव्हा याला खरेदीला गेलो तेव्हा रेणू रेणुका माताच्या आशीर्वादाने आम्हाला हा बैल मिळालेला आहे. त्या मातेचा खूप आशीर्वाद आहे ना. बैलाचे मालक रेणू माता रेणुका माताचे ट्रस्टीचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी आम्हाला त्यांच्या एकदम मनाने बैल दिलेला आहे आम्हाला.
चालेल दादा, ए- एवढंच बोलतो आणि तुम्ही दुसरी शर्यत करणार त्याच्यासाठी मी इथे थांबतो. एवढा तुम्ही तुमचा वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही आजची शर्यत विजय झाले त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद.